Satara येथील फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेनं आत्महत्या केली. सुसाईड नोट लिहून ही आत्महत्या होती. माझ्यासोबत संबंधित डॉक्टरचे भाऊ आहेत. कसं बघता या घटनेकडं? काय अ, तुमची मागणी असणार आहे आणि अ, जर तुम्ही अ, या घटनेकडे कशी मागणी करणार आहात न्यायासाठी?
या घटनेतील जे बी आरोपी आहेत, जे पण आहेत, त्यांची पूर्णपणे तपासणी म्हणजे ए- एक एस I T बसून त्याची पूर्णपणे पडताळणी म्हणजे चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशीमधून जे आ- आरोपी आहेत त्यांना सपोर्ट करणारे ते पण सह सह आरोपी सर्वांना, जे मेन आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, हीच आमची मागणी.
तर दुसरीकडे पाहायला गेलं तर तुमचं दोन दिवसापूर्वी काही बोलणं झालं होतं, काही घटना घडायच्या अगोदर? याच्या अगोदर तुमच्यासोबत तुमच्या बहिणीने काही संवाद साधला होता का? मला तिचा त्रास होता, असं काही बोलणं झालं होतं का?
नाही, त्याबद्दल मला काही जास्त काही सांगत नव्हती, मी लहान असल्यामुळं त्याबद्दल आमचं काही जास्त बोलणं नाही झालेलं, म्हणजे त्रासाबद्दल असंच हा विचारायचं का अभ्यासाचं वगैरे विचार, दुसरं काही नाही.
हं. काय आठवणी असतील याच्या अगोदरच्या, काय आठवणी आहेत? कसं काय तुमचं बोलणं व्हायचं, काय व्हायचं याच्या अगोदर? दिवाळीच्या अगोदर काही बोलणं झालं होतं का?
हा, दिवाळीच्या अगोदर मागच्या रविवारी बोलणं झालं होतं तिला, तेव्हा सर्टिफिकेट काढायचं होतं पी जीसाठी, तिला लागत होतं, ते अप्लाय केलं होतं मी श- सोमवारी त्या. आणि हे कधी घडलं?
हं, चोवीस तारखेला.
चोवीस तारखेला. आणि म्हणजे ते तिचं लॉंग विजन होतं, म्हणजे तिला ते पी जीसाठी हे करायचं होतं. मग मला वाटतं काहीतरी प्रेशर आलं असेल, त्याच्यामुळे काहीतरी हे टोकाचं पाऊल उचललं तिने.
एक पत्र पत्र व्यवहार देखील झाला होता, पत्र दिलं होतं की मला इथं त्रास होतोय, तरी देखील दखल घेतली नाही. याकडे कसं बघताय तुम्ही?
त्याची त- चौकशी व्हायला पाहिजे होती, पण झाली नाही. पण आता ते पत्राच्या आधारे पूर्णपणे अशी चौकशी करून एस I T बसून पूर्ण त्याची तपासणी करावी आणि अजून काही जर असलं तर पूर्णपणे हे करावं, त्याची चौकशी करून न्याय द्यावा म्हणून.